सोलापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी हलचल सुरू झाली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे स्वर्गीय नेते Mahesh Kothe यांचे चिरंजीव Pratamesh Kothe हे भाजप पक्षात प्रवेश करणार अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहेत. या हालचालींनी सोलापुरात अक्षरशः राजकीय भूकंप घडवलाय. चला जाणून घेऊया संपूर्ण पार्श्वभूमी, हालचाली आणि आगामी राजकीय समीकरणं. स्वर्गीय Mahesh Kothe हे सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रिय आणि प्रभावशाली नेते होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ते निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर आणि समर्थकांवर दुःखाचं सावट पडलं. परंतु त्यांचा राजकीय वारसा पुढे नेण्याची जबाबदारी त्यांचा मुलगा Pratamesh Kothe यांनी घेतली. सोलापुरात कोठे कुटुंबाचं नाव हे जनतेच्या मनात आदराने घेतलं जातं. आता या कुटुंबाशी संबंधित नव्या हालचालींनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. अलीकडच्या काही दिवसांपासून Pratamesh Kothe यांची भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक झाल्याची चर्चा सोलापुरात जोर धरत आहे. या बैठकीत स्थानिक राजकारण, आगामी निवडणुका आणि सोलापुरातील भाजपची रणनीती या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती राजकीय सूत्रांकडून मिळते. याच सोबत काही स्थानिक भाजप नेतेही म्हणत आहेत, सोलापुरातील तरुण सक्षम नेतृत्व भाजपकडे येणं म्हणजे पक्षासाठी मोठं बळ मिळणं. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटातील काही कार्यकर्ते मात्र अस्वस्थ झाले आहेत. Mahesh Kothe यांचे कार्य आणि त्यांचा जनाधार राष्ट्रवादीच्या ताकदीचा आधार मानला जातो आणि जर त्यांच्या चिरंजीवांनी भाजपकडे वळण्याचा निर्णय घेतला तर हे सोलापुरातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील समीकरणही बदलवू शकतं. या हालचालींवर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मात्र अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, पण स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे. आम्ही महेश कोठेंच्या विचारांसोबत आहोत, पण सध्याचं नेतृत्व दुर्लक्षित करतंय. Pratamesh कोठेंचा भाजप प्रवेश झाल्यास अनेक कार्यकर्ते त्यांच्या पाठोपाठ भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. यामुळे राष्ट्रवादीत तणाव निर्माण झाला असून पक्षाचे वरिष्ठ नेते आता सोलापूरकडे लक्ष देऊ लागले आहेत. भाजपला सोलापुरात पुन्हा एकदा मजबूत पकड घ्यायची आहे. सध्या शहरात विकास कामांवरून विरोधकांनी टीका केली असली तरी नवीन आणि तरुण चेहरा पक्षात आणून भाजप आपलं जनाधार वाढवू पाहत आहे. Pratamesh Kothe हे शिक्षित, तरुण आणि स्थानिक पातळीवर प्रभावी नाव असल्याने भाजपसाठी त्यांचा प्रवेश एक गेम चेंजर ठरू शकतो.
या सर्व घडामोडींनी सोलापुरातील राजकारणात खळबळ उडवली आहे. जर प्रथमेश कोठे खरंच भाजपात गेले तर राष्ट्रवादीच्या संघटनेला मोठा धक्का बसेल आणि भाजपचा सोलापुरातला पाया आणखी मजबूत होईल. सध्या सर्वांच्या नजरा एका प्रश्नावर खिळल्या आहेत. प्रथमेश कोठे कधी आणि कोणत्या मंचावर भाजपात प्रवेश करणार? पुढचे काही दिवस सोलापूरच्या राजकीय दृष्टीने फार महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, सोलापूरच्या राजकारणात घडणाऱ्या या उलथापालथीमुळे आगामी निवडणुका अधिकच रंगतदार होणार आहेत. तुमचं मत काय आहे? प्रथमेश कोठेंचा भाजप प्रवेश सोलापूरच्या राजकारणाला नवं वळण देईल का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये व्यक्त करा.